हा खटाटोप आहे आणि त्याच्यासाठी हे सगळं खापर EVMवर फोडलं जातं आहे. आपण जर बघितलं तर प्रियांका गांधी ज्या मतदारसंघात निवडून आल्या त्या मतदारसंघामध्ये काय बॅलेटवर मतदान झालेलं नव्हतं ना, त्या मतदारसंघामध्ये देखील EVMवरच मतदान झालेलं होतं. मग ते कसं काय चाललं? त्याच्यामुळं मला असं वाटतं की maharashtraतल्या जनतेनं महाविकास आघाडीला जे पूर्ण नाकारलेलं आहे त्या नाकारल्यानंतर आपण काहीतरी करतोय, आपण जे नाकारले गेलेलो आहे ते EVMमुळे गेलेलो आहोत असं दाखवण्याचा काही लोकांचा दुर्दैवी प्रयत्न आहे. परंतु जनतेनं नाकारलं हे आजपर्यंत कोण स्वीकारायला तयार नाही.
पवारांनी एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलेलं आहे की इंडिया आघाडीचं नेतृत्व करण्याची क्षमता ममता बॅनर्जीमध्ये आहे, असं काल एक त्यांनी कोल्हापूरमध्ये महत्त्वाचं विधान केलंय. तुम्ही कसं या वक्तव्याकडे बघता? त्यांनी थेट असं सांगितलंय की इंडिया आघाडीचं नेतृत्व ममता बॅनर्जी करू शकतात. काँग्रेसच्या नेत्यांवरती कुठेतरी नाराजी यामधून दिसून येते.
नाही, याच्यामध्ये नाराजी म्हणण्यापेक्षा आता वेगवेगळे प्रयोग करणं महाविकास आघाडीला क्रमप्राप्त आहे. राहुल गांधींवर एक प्रयोग करून त्यांनी बघितला, तो यशस्वी झाला नाही. आता ममता दिदींवर हा प्रयोग करून बघायचा आणि त्यांच्या नेतृत्वाखाली राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली आलेलं जे अपयश आहे त्याच्यात काय फरक पडतो का, पाठीपुढं होतं का, एवढंच बघण्याचा हा प्रयत्न आहे. त्याच्यामुळं आता काँग्रेसनं विचार केला पाहिजे की त्यांच्या नेतृत्वावर शंका निर्माण केली गेलेली आहे आणि ही शंका त्यांनी केली ही अयोग्य आहे असं मी म्हणणार नाही. ही जनतेची देखील शंका आहे की महाविकास आघाडीचं नेतृत्व जे लोक करतायत त्यांचं फक्त भारत जोडोमुळं सरकार येणार नव्हतं, तर त्यांचं सरकार काँग्रेसचं असताना त्यांनी देशासाठी काय केलंय हे जर सांगितलं असतं तर कदाचित काही मतं इकडे तिकडे झाली असती.
सर, अजूनही हे स्पष्ट होत नाहीये की नेमकी कोणती खाती किंवा कोणत्या याच्यावर मंत्रिमंडळाचा विस्तार
काल अबू आझमींनी सुद्धा बाहेर पडण्याचं.
म्हणजे बहुमत मिळवून अजून 10-15, 10-12 दिवस झालेले आहेत, अजूनही मंत्रिमंडळ विस्तार होत नाहीये.
होणार आहे किंवा काय नेमकं होणार आहे अजूनही कळत नाहीये. आणखी बैठका देखील झाल्या नाही.
काय अडलं? बैठकही होत नाहीये सर.
एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये असं आहे की 2 दिवसापूर्वीपर्यंत आपणच सगळे असं म्हणत होता की मुख्यमंत्री पदाची आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली जात नव्हती, ती आता घेतलेली आहे, म्हणजे सरकार स्थापन झालेलं आहे. मंत्रिमंडळ जोपर्यंत विस्तार होत नाही तोपर्यंत तिन्ही नेते मंत्रिमंडळ सांभाळायला सक्षम आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मंत्रिमंडळ येत्या काही दिवसामध्ये फायनल होईल, त्याचा विस्तार देखील होईल, शपथविधी देखील होईल. परंतु तोपर्यंत maharashtraचा विकासात्मक गाडा पुढे नेण्यासाठी तिघांचं नेतृत्व कॅबिनेट अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवू शकतात हा आम्हाला देखील विश्वास आहे आणि maharashtraतल्या मतदारांना देखील विश्वास आहे.
शिंदे साहेब नाराज आहेत का?
सर, हिवाळी अधिवेशनाच्या आधी होऊ शकतो का विस्तार? हिवाळी अधिवेशनाच्या आधी विस्तार होऊ शकतो का सर?
सारखे सारखे
आता मला पक्षाचं मत किंवा या तिघांचं मत माहिती नाही, पण मला असं वाटतं की हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर मंत्रिमंडळाचा विस्तार नक्की होईल.
शिंदे साहेब नाराज आहेत का?
सर, हिंदी में जानना सर.
रोज त्यांच्या नाराजीच्या वेगवेगळ्या बातम्या पुढे येत असतात. अजूनही ते नाराज आहेत का? काही खात्यांना घेऊन अजूनही कुठेतरी चर्चा सुरू आहेत, दबाव तंत्र सुरू आहे.
म्हणजे नगर विकास, गृह खातं नेमकं काय?
रोज सकाळी पहिली बातमी हीच असते की शिंदेसाहेब नाराज आहेत का? शिंदेसाहेबांनी उपमुख्यमंत्र्याची शपथ घेतल्यानंतर काही जिल्ह्यांमध्ये जो अवकाळी पाऊस पडला होता त्याच्यामुळे जे नुकसान झालं होतं त्या अधिकाऱ्यांशी देखील चर्चा केली. त्यांना तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यासंदर्भातल्या सूचना केल्या. त्याच्यामुळे त्यांचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काम हे शपथ घेतल्यानंतर तातडीनं सुरू झालेलं आहे. ते कुठेही नाराज नाहीत. आता हे सांगून सांगून आम्ही देखील थकलेलो आहोत. त्याच्यामुळे रोज सकाळी ते नाराजीची बातमी जी आपल्याकडनं येते ती आता भविष्यामध्ये थांबवली गेली पाहिजे, ही माझी विनंती आहे. अतिशय जोमानं जसं मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेब काम करायचे 24/7, तसं काम त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर देखील सुरू केलेलं आहे.
Mahavikas Aghadi के एमएलए आज शपथ ले सकते हैं और वही ईवीएम विरोधी एक माहौल बनाया जा रहा है, उसको आप कैसे देखते हैं?
आपने सही बात कही है कि माहौल बनाया जा रहा है, उसमें कुछ भी मेरे ख्याल से जो अभी मैंडेट मिला है उसको ढकने के लिए ये सब चालू है. जब ईवीएम प्रियंका गांधी मैडम के यहाँ अच्छी तरह से चलती है, वहाँ उनकी जीत होती है, तो उधर किसी का भी आक्षेप नहीं है. हरियाणा में भी किसी का भी आक्षेप नहीं है. नांदेड़ में जो चुनाव हुआ, बाय इलेक्शन हुआ, उसमें महाविकास आघाड़ी का एमपी चुन के आया, उधर आक्षेप नहीं है. लेकिन मेरे कॉन्स्टिट्यूंसी में आक्षेप है. मैं जहाँ से जीता हूँ, हमारे महायुति के सब लोग जहाँ से जीता है, उनके ऊपर आक्षेप है कि ईवीएम में कुछ गड़बड़ है. अभी अपना जो सक्सेस नहीं आया है वो ढकने के लिए ये महाविकास आघाड़ी का प्रयास शुरू है और ये मेरे ख्याल से माइंड डाइवर्ट करने के लिए ये सब कुछ चल रहा है. इसमें सिर्फ और राजनीति है और मेरे ख्याल से शपथ जो विरोधक हमारे हैं उनकी शपथ आज या कल पक्की होगी.
सर, मंत्रिमंडल विस्तार कब तक होगा और जिस तरीके से खबरें हम समझ रहे हैं कि गृह विभाग हुआ, स्पीकर हुआ, अर्बन डेवलपमेंट हुआ, कहीं ना कहीं शिवसेना मांग रही है, उस पर कितना सामंजस्य बन पाया है?
नहीं, ऐसी ऐसी बातचीत कहीं भी नहीं हुई है. जो हमको चाहिए वो माननीय एकनाथ शिंदे साहब ने अमित भाई के पास बयान किया है, देवेंद्र जी के साथ उनका डिस्कशन शुरू है, सकारात्मक डिस्कशन शुरू है, कहाँ भी निगेटिविटी नहीं है. मेरे ख्याल से ये 2-3 दिन में सम्मानपूर्वक बंटवारा हो जाएगा और मंत्रिमंडल का विस्तार भी हो जाएगा.
ममता बनर्जी इंडिया अलायंस को लीड करती हुई का जो स्टेटमेंट आया है, वहीं कांग्रेस नाराज दिख रही है. इससे जो नेशनल पॉलिटिक्स चेंज होती हुई नजर आ रही है, कैसे देखते हैं?
राहुल जी गांधी के नेतृत्व में 2-3 चुनाव आपने भी देखे, हमने भी देखे, उनको मेरे ख्याल से वो यशस्वी नहीं हुए, इसलिए अभी पैरेलली दूसरा नेतृत्व महाविकास आघाड़ी का रहना चाहिए. ये बात अगर रहती है तो ये कांग्रेस का अपमान है, हमारा नहीं.
Zee 24 taas.